जय श्रीराम मित्रांनो, जसे की आपणा सर्वांना माहितीच आहे, आज अयोध्येमध्ये रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. त्याच उत्सवानिमित्त मी तुम्हा सर्वांना रामलल्लावर आधारित मी केलेली एक कविता ऐकवणार आहे. चला तर मग सुरू करूया. सजली ayodhya देश आनंदला, सजली ayodhya देश आनंदला. आजच्या दिवशी उगवता सूर्यही उत्साहाने तेज प्रखर करू लागला. आईला दिलेल्या वचनासाठी 14 वर्ष ज्यांनी भोगला वनवास, आईला दिलेल्या वचनासाठी 14 वर्ष ज्यांनी भोगला वनवास, पृथ्वीचा कणकण ज्यांच्यासाठी खास, पूर्ण ब्रह्मांड ज्यांच्यात करीती वास, ते श्रीराम प्रभू आपल्यामध्ये आजपासून अयोध्येमध्येच करतील निवास. sita मैया भ्राता लक्ष्मण व हनुमान ज्यांचे साथी, छोटीशी खारही बनली ज्यांची सखी. विचार केलात कधी किती प्रेमळ असतील रघुपती. ज्यांचे व भक्तांचे नाते म्हणजे चंद्रावरची कोर, ज्यांनी गोड मानून चाखले शबरीचे उष्टे बोल, ज्यांनी वाचवले लक्ष्मणाचे प्राण, असे माझे राजा ram. ओळख ज्यांची मर्यादा पुरुषोत्तम, जग ज्यांचे गाते स्तोत्र. रावणाचा वध करून त्यांनी मिळवला वाईटावर चांगल्याचा विजय, असे राघव नेहमीच आपले हृदय. आजची 22 तारीख कोरली जाणार इतिहासात, आजची 22 तारीख कोरली जाणार इतिहासात. उत्साह भरलाय प्रत्येकाच्या रगारगात. अखेर कित्येक वर्षांनंतर झाले माझ्या रामाचे पुनरागमन. करून त्यांचे नामस्मरण, सकारात्मक गोष्टीचे करू मनन आणि रामराज्याचे करूयात पालन. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व चॅनल सबस्क्राईब करा.